आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पेल्विक इंफ्लेमेटरी डिसीज, त्यांची लक्षणे आणि उपचार. हा स्त्रीच्या रिप्रोडक्टिव्ह अवयवांचा संसर्ग आहे. जेव्हा लैंगिक संक्रमित जीवाणू तुमच्या योनीतून तुमच्या गर्भाशयात, फॅलोपियन नलिका किंवा अंडाशयात पसरतात तेव्हा बहुतेकदा असे घडते. रिप्रोडक्टिव्ह अवयव डॅमेज झाल्यास वंध्यत्व येऊ शकते. हे टाळण्यासाठी PID वर उपचार घेणे अनिवार्य आहे. PID हे तुमच्या वंध्यत्वाचं कारण असू शकतं. तेव्हा PID सह गर्भधारणा कशी करावी याविषयी जाणून घेऊयात. PID म्हणजे पेल्विक इंफ्लेमेटरी डिसीज, ओटीपोटाचा दाहक रोग, जो महिलांच्या रिप्रोडक्टिव्ह अवयवांचा एक संसर्ग आहे. क्लॅमिडिया किंवा गोनेरिया यासारखे लैंगिक संक्रमित जीवाणू योनीतून गर्भाशय, फॅलोपियन ट्यूब किंवा अंडाशयात पसरतात तेव्हा सहसा हे उद्भवते. PID ची लक्षणे वेगवेगळी असू शकतात, परंतु अनेकदा खालच्या ओटीपोटात दुखणे, योनीतून असामान्य स्राव, वेदनादायक लघवी आणि ताप यांचा समावेश होतो. उपचार न केल्यास PID मुळे वंध्यत्व किंवा एक्टोपिक गर्भधारणा यासारख्या गंभीर गुंतागुंत होऊ शकते. PID infection आणि वंध्यत्व. स्त्रियांच्या रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकमधील विविध प्रकारच्या इन्फेक्शनमुळे प्रामुख्याने रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकच्या वरच्या भागात जळजळ होते. हा रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकचा एक प्रकारचा चढता संसर्ग आहे, कारण सुरुवातीला रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकच्या खालच्या भागात इन्फेक्शन होते आणि हे बॅक्टेरिया नंतर वरच्या दिशेने इतरत्र पसरतात. महिलांचे रिप्रोडक्टिव्ह अवयव, गर्भनलिका, अंडाशय आणि गर्भाशयात इन्फेक्शन पसरते. PID इन्फेक्शनचे फर्टिलिटीवर होणारे परिणाम. रिप्रोडक्टिव्ह अवयवांची कार्यक्षमता कमी होते, फेलोपियन ट्यूब खराब होऊ शकतात. इन्फेक्शनमुळे खराब झालेल्या ट्यूबमधून पाणी झिरपते तेव्हा गर्भ रुजण्यात अडचणी येतात. इन्फेक्शनमुळे शुक्राणूंच्या प्रवासात अडथळा येतो आणि शुक्राणू पुढील दिशेने प्रवास करू शकत नाही. परिणामी शुक्राणू स्त्री बीजापर्यंत पोहोचू शकत नाही आणि वंध्यत्व येते. मासिक पाळी अनियमित होते. अंडाशयांना संसर्ग झाल्यास अंडाशय खराब होतात. ओव्ह्युलेशन समस्या निर्माण होते. स्त्री बीज फलित करण्याची शुक्राणूंची क्षमता कमी होते. एक्टोपिक प्रेग्नन्सीचा धोका जास्त असतो. एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे गर्भाशयाबाहेर होणारी अस्थानिक गर्भधारणा, जी प्रामुख्याने फेलोपियन ट्यूबमध्ये होते. उपचार न केलेल्या PIDचा रिप्रोडक्टिव्ह अवयवांवर होणारा परिणाम. PIDची लक्षणे दिसल्यानंतर लवकर उपचार केल्यास इन्फेक्शन रोखले जाते, परंतु लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यास इन्फेक्शनचा प्रसार वाढतो आणि हे इन्फेक्शन पुढे जाऊन गर्भाशय, फेलोपियन ट्यूब आणि अंडाशयापर्यंत देखील पसरते. परिणामी वंध्यत्व आणि एक्टोपिक प्रेग्नन्सी सारख्या दीर्घकालीन धोक्यांचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या रिप्रोडक्टिव्ह अवयवांना आणि फर्टिलिटी आरोग्याला होणारे दीर्घकालीन नुकसान टाळण्यासाठी वैद्यकीय मदत घेणे महत्त्वाचे आहे, खास करून जेव्हा तुम्हाला PID असल्याची शंका येते.
PID इन्फेक्शनची कारणं काय काय असू शकतात हे इथे आपण पाहूयात. असुरक्षित सेक्शुअल इंटरकोर्स, IUD उपकरणे, इंट्रायुटेरिन उपकरणे, प्रामुख्याने sexual transmitted infection, chlamydia, gonorrhoea, chlamydia trachomatis, Neisseria अशा बॅक्टेरियांमुळे PID infection होते. तसेच डोचिंग म्हणजेच योनिमार्गाचे स्वच्छ धुणे किंवा शरीरातील पोकळी स्वच्छ करणे, burst appendix, surgery, curetting, surgical abortion आदी. PID इन्फेक्शनची लक्षणे: ओटीपोटात वेदना, मासिक पाळीत वेदना, इंटरकोर्स दरम्यान वेदना, वजायनल ब्लिडिंग, थंडी, ताप, मलमूत्र विसर्जनावेळी वेदना, अतिरिक्त थकवा, मळमळ. PID इन्फेक्शनचे निदान कसे करू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे शारीरिक तपासणी. जेव्हा तुम्हाला दिसणारी लक्षणे PIDचे आहेत असे डॉक्टरांना दिसते तेव्हा डॉक्टर तुमची शारीरिक तपासणी करतात आणि त्यापूर्वी वैद्यकीय इतिहास घेतला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे लॅबोरेटरी टेस्ट, जसे की blood test, urine analysis, pelvic ultrasound, cervix किंवा युट्रेस कल्चर. PID असल्यास गर्भधारणेसाठी उपचार कसे केले जाऊ शकतात? पहिली गोष्ट म्हणजे मेडिकेशन. इन्फेक्शन करणारा बॅक्टेरिया कोणता आहे त्यानुसार अँटीबायोटिक मेडिसिन किंवा इंजेक्शन डॉक्टर लिहून देतात. सोबतच इन्फेक्शनच्या तीव्रतेनुसार औषधांचा डोस लिहून देतात. दुसरी गोष्ट म्हणजे हॉस्पिटलायझेशन. तीव्र स्वरूपाच्या इन्फेक्शनसाठी रुग्णाला ॲडमिट होण्याची गरज असते. साधारणपणे 3 किंवा अधिक दिवसांचा हा मेडिकेशन कोर्स असू शकतो. आर्ट ट्रीटमेंट. अँटीबायोटिक औषधोपचारांसह गर्भधारणेची संभावना वाढवण्यासाठी doctor IUI intra uterine insemination treatment सुचवू शकतात. IUI उपचारांमध्ये शुक्राणूंचा प्रवास निम्मा केला जातो. यामुळे इन्फेक्टेड एरियामधून शुक्राणूंचा अवघड प्रवास असलेला प्रवास सोपा होतो आणि गर्भधारणेची शक्यता सुद्धा वाढते. चौथी गोष्ट म्हणजे IVF, in vitro fertilization. PID infection व्यतिरिक्त इतर वंध्यत्व समस्या असतील, IUI वारंवार फेल होत असेल किंवा वय अधिक असेल किंवा इन्फेक्शनमुळे फेलोपियन ट्यूब खराब झाल्या असतील तर अशा गंभीर प्रकरणांमध्ये IVF गर्भधारणेसाठी उत्तम पर्याय आहे.